उकडीच्या मोदकांना कळ्या करणं हे खरंच कौशल्याचं काम आहे, पण एकदा जमायला लागलं तर अगदी सोपं कामही आहे. पण जे अगदी नवीन शिकणार आहे त्यांच्यासाठी आज मी तीन प्रकारे ह्या कळ्या कशा करायच्या अगदी सविस्तर आणि सोप्या पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी आपण ग्लास वापरूनही कळ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण जी उकड आहे, जर पारी जमत नसेल तर या पद्धतीने तूप लावून किंवा पीठ लावून पुरीसारखी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं जे सगळ्यात मोठं बोट असतं अंगठ्याजवळचं ते या पारीमध्ये या पद्धतीने उभं धरायचं आणि मागच्या दोघं बोटांनी याला अशी चिमटी धरून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपण थोड्याशा जवळजवळ शक्य तितक्या जवळ आपण ह्या कळ्या करून घ्यायच्या आहे. जेवढ्या जवळ कळ्या करू तेवढा मोदक हा आकर्षक दिसणार आहे. हे बघा, या पूर्ण पारीला आपण या पद्धतीने कळ्या करून घेतल्या आहेत आणि यामध्ये आपण सारण घातलेलं आहे. आता मोदक बंद करताना सगळ्या कळ्यांचे जे तोंड असतं सगळ्या कळ्या एका साईडला वळवून घ्यायच्या आहे आणि अंगठा आणि मोठं बोट या पद्धतीने एकत्रित करून सगळ्या कळ्या बंद करायच्या आणि आपला हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अतिशय सुंदर आपला कळीचा मोदक तयार झालेला आहे. आता या ठिकाणी ग्लासची ट्रिक वापरून आपण कळ्या करणार आहोत. ज्यांना अगदीच मोदकांना कळ्या करता येत नाही ते सुद्धा अगदी नवशिक्केसुद्धा मोदक अगदी आकर्षक आणि कळीदार बनवू शकतात. त्या ठिकाणी पारी आपण लाटून घ्यायची किंवा बोटांवर तयार करून घ्यायची आणि या पद्धतीचा छोटासा ग्लास घ्यायचा, त्यावर ही मधोमध ठेवायची आणि दुसऱ्या हाताचं बोट या पारीवर ठेवायचं म्हणजे पारी हलणार नाही. आणि खालच्या साईडने ह्या ज्या चुन्या पडलेल्या आहे पारीला त्यांची अशी चिमटी घ्यायची आहे. हे बघा, आणि हे बोट वरतीच ठेवायचं आणि ही पारी धरून ठेवायची आहे आणि हळूहळू आपण या पद्धतीने या पारीला मोदकाच्या कळ्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, अगदी सोपी साधी सरळ पद्धत आहे, अगदी मस्त या पारीला कळ्या पडता येत आहेत. हे बघा, जेवढा भाग वरती उचकलेला असतो तो थोडासा होडायचा. हे बघा, या पद्धतीने बोटाने तो होडायचा, वरती करायचा आणि अशी चिमटी घेत वरपर्यंत जायचं आहे. हे पहा, हीच पद्धत वापरून सगळीकडनं या पारीला आपण कळ्या करून घेणार आहोत. तर ज्यांना मोदकांच्या कळ्या करता येत नाही तर ही ग्लासची ट्रिक वापरून सुद्धा तुम्ही सहज कळीदार आकर्षक उकडीचा मोदक तयार करू शकतात, कोणताही साचा न वापरता. या ठिकाणी अगदी पारंपरिक पद्धतीने कळ्या करून आपण मोदक तयार करतो आहे. कोणीही अगदी सहज पहिल्यांदा जरी बनवत असतील तरी अगदी मस्त आकर्षक कळीदार मोदक तयार होईल. हे बघा, पूर्ण ग्लास आपण ह्या कळीने कव्हर करून घेतलेला आहे. पारी त्याच्यावर ठेवायची आणि या पद्धतीने ह्या कळ्या करून घ्यायच्या आहे. ग्लासला सुरुवातीला थोडंसं तूप लावून घ्यायचं वरच्या साईडने, म्हणजे आपण ही जी पारी तयार करून घेतली आहे ती सहज या ग्लासपासून वेगळी होणार आहे.
हे बघा, अगदी मस्त जसं आपण हातांनी पारीला कळ्या करतो त्या पद्धतीने मस्त कळ्या तयार झाल्या आहेत. सगळ्यात शेवटी आपण ह्या कळ्या व्यवस्थित चिमटीत दाबून घ्यायच्या आणि याला सेट करून घ्यायचं आहे. तर ह्या पारीसाठी जी पिठी असते त्याचाही व्हिडिओ मी या ठिकाणी आधी अपलोड केलेला आहे. तर पीठ ही कशी तयार केली मोदकांची ती पाहण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुम्हाला हा पारीचा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी पिठी तयार करता येईल आणि मस्त असा मऊसूत पांढरा शुभ्र थोडासा वातडपण थोडंसं मऊसूत असा हा मोदक तयार करता येईल. हे बघा, मस्त आपला ग्लासच्या साहाय्याने आकर्षक कळीदार मोदक तयार झालेला आहे. आता जो पारंपरिक प्रकार आहे त्यात आपण जी पारी तयार करतो ती कशी करायची त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगते आहे. तर या ठिकाणी एक उंडा घ्यायचा आहे, थोडासा गोल करून घ्यायचा, हातावर चपटा करायचा. त्यानंतर दोघं हातांचे अंगठा आणि मोठं बोट त्याच्याजवळचं बोट सगळ्यांना व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. त्यानंतर पारी आपण मोठी करून घ्यायची आहे. अंगठ्याने आपण तिला मध्यभागी पकडायचं आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने ही पारी अशी दाबत जायची. पहिले काठांवर बारीक करायची आणि नंतर काठांवर बारीक झाली तर हळूहळू बोटमध्ये सरकवत आतमध्येपर्यंत ही पारी बारीक करत मोठी करत जायची आणि याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, ही पद्धत थोडीशी ट्रिकी आहे, ज्यांना सवय नाही त्यांना सुरुवातीला थोडीशी अवघड जाईल, पण प्रॅक्टिस केली तर नक्कीच ही ट्रिकही ही पद्धतही तुम्हाला जमणार आहे. तर या पद्धतीने आपण ही मस्त वाटीच्या आकाराची गोलाकार पारी तयार केली आहे आणि जसं लाटून आपण कळ्या करून घेतल्या त्याच पद्धतीने बोटांवर तयार केलेल्या पारीच्याही आपण कळ्या करून घेतो आहे. मोठं बोट जे आहे अंगठ्याजवळचं ते उभं धरायचं आणि त्यानंतर मागच्या दोघं बोटांनी त्याला चिमटी घ्यायची, खालपर्यंत ही चिमटी ओढत जायची, म्हणजे ही उभी पाकळी तयार होईल आणि मोदक आकर्षक दिसेल. हे बघा, या पद्धतीने पाकळी घेऊन झाल्यावरती सुरुवातीला चिमटी घ्यायची आणि नंतर मागच्या साईडनेही ही चिमटी थोडीशी पॅक करत जायची आहे. त्या पद्धतीने आपण ह्या कळ्या व्यवस्थित तयार करायच्या, शक्य तितक्या जवळजवळ केल्या तर मोदक हा आकर्षक दिसतो. तर या ठिकाणी मी अकरा पाकळीचा मोदक तयार करून घेतलेला आहे. ग्लासच्या ट्रिकने सुद्धा मी अकरा पाकळीचाच मोदक तयार केला होता. तर या पद्धतीने ह्या छान अशा आपल्या आकर्षक कळ्या तयार झाल्या आहे पारीला. आता यामध्ये सारण घालायचं आहे आणि सारण घातल्यावर मोदक बंद करताना सगळ्या ज्या पारीच्या कळ्या आहेत एका साईडने वळवायच्या आहे. तर मी मोठा बोट आणि अंगठ्याच्या साहाय्याने ह्या पारीच्या पूर्ण कळ्या एका साईडला वळवून घेतलेल्या आहेत. हे बघा, एक पाकळी थोडीशी उलटी झाली होती, तिला मी परत सरळ करून घेतलं आहे आणि अंगठा आणि मोठ्या बोटाच्या साहाय्याने आपण अगदी हळूवार गोल फिरवत फिरवत हा मोदक बंद करून घेतो आहे. तर या ठिकाणी तिघही प्रकारात आपण उकडीच्या मोदकांना कळ्या कशा करायच्या, कळ्या झाल्यावर मोदक बंद कसा करायचा, अकरा पाकळीचा मोदक या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. तर ग्लासच्या सहाय्याने सुद्धा अगदी आकर्षक मोदक तयार झाला आहे. तर मस्त आपल्या कळ्या या ठिकाणी तयार झाल्या आहेत. तर मंडळी, ह्या ग्लासच्या ट्रिकने कळ्या करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.